नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी 10 असे प्रश्न उत्तरं घेऊन आलो आहे जे चालू घडामोडींवर आधारित आणि अतिशय महत्त्वाचे आहेत. चला तर मग पाहूया प्रश्न क्रमांक 1. भारत कोणत्या देशाला मागे टाकून जगातील सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था असणारा देश बनला आहे? भारत कोणत्या देशाला मागे टाकून जगातील सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था असणारा देश बनला आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे जपान. जपानला मागे टाकून भारत हा जगातील चौथी अर्थव्यवस्था बनला आहे. दुसरा प्रश्न आहे, 13 ते 20 जून दरम्यान सिनियर जागतिक जुडो स्पर्धा कोठे होणार आहे? 13 ते 20 जून दरम्यान सिनियर जागतिक जुडो स्पर्धा कोठे होणार आहे? याचं आहे हंगेरी, बी हंगेरी. तिसरा प्रश्न आहे, RBIच्या आकडेवारीनुसार देशात सर्वाधिक कर्ज कोणत्या राज्यावर आहे? RBIच्या आकडेवारीनुसार देशात सर्वाधिक कर्ज कोणत्या राज्यावर आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यावर सर्वाधिक कर्ज आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, भारतीय कसोटी क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड झाली आहे? भारतीय कसोटी क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड झाली आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे शुभमन गिल. शुभमन गिल याची भारतीय क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी निवड झाली आहे. क्रमांक 5 आहे, खेलो इंडिया बीच गेम्स 2025मध्ये सर्वाधिक पदके कोणत्या राज्याने जिंकली आहेत? खेलो इंडिया बीच गेम्समध्ये सर्वाधिक पदके कोणत्या राज्याने जिंकली आहेत? याचे बरोबर उत्तर आहे सी मणिपूर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी मणिपूर. प्रश्न क्रमांक 6 आहे, सर्बियाचा टेनिस खेळाडू नोवाक जोकोविच 100 विजेतेपद मिळवणारा जगातील कितवा खेळाडू ठरला आहे? सर्बियाचा टेनिस खेळाडू नोवाक जोकोविच 100 विजेतेपद जिंकणारा जगातील कितवा खेळाडू ठरला आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3. तो तिसरा खेळाडू ठरला आहे ज्याने 100 विजेतेपद जिंकले आहेत. प्रश्न क्रमांक 7 आहे, खेळा इंडिया बीच गेम्स 2025मध्ये महाराष्ट्र राज्याने किती सुवर्णपदके जिंकली आहेत? खेळा इंडिया बीच गेम्स यामध्ये महाराष्ट्र राज्याने किती पदके जिंकले आहेत? तर ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 5. खेलो इंडिया बीच गेम्समध्ये महाराष्ट्र राज्याने 5 सुवर्णपदके जिंकली आहेत. प्रश्न क्रमांक 8 आहे, खेळा इंडिया बीच गेम्स 2025मध्ये मणिपूरने सर्वाधिक किती पदके जिंकली आहेत? खेलो इंडिया बीच गेम्स 2025मध्ये मणिपूरने सर्वाधिक किती पदके जिंकली आहेत? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 20. मणिपूरने 20 पदके जिंकली आहेत. प्रश्न क्रमांक 9 आहे, किसान कल्याण योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? किसान कल्याण योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मध्य प्रदेश. किसान कल्याण योजना मध्य प्रदेश राज्याने सुरू केली आहे.
प्रश्न क्रमांक 10 आहे, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारे विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदर कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे केरळ. केरळ राज्यामध्ये हे आंतरराष्ट्रीय बंदर आहे.